जनसंवादाच्या माध्यमातून एम I D सीतले प्रश्न असेल, त्याचबरोबर प्राधिकरणाचे प्रश्न असेल, हे देखील मार्गी लागतात आहे. स्वतः अजितदादा यामध्ये दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना जे आहे यावर काय उपाय निघाले याचे सूचना देतात आहे. स्वतः एक नागरिक आपल्यासोबत आहे. गावडे साहेब, काय नेमकं तुमचं प्रकरण होतं, काय विषय होता, दादांनी कशा पद्धतीने मार्ग काढला, काय सांगा?
माझं नाव राजेंद्र गावडे, मी प्राधिकरण निगडीमध्ये राहिला आहे आणि माझा असा विषय होता की प्राधिकरण स्थापन झाल्यापासून म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते आजपर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत ट्रान्सफरचं जो प्रक्रिया होती ती पूर्णपणे व्यवस्थित होती. त्यामध्ये जर लीज होल्डर लीज होल्डवाल्यांनी पहिल्यांदा जो प्लॉट घेतलेला आहे त्यांनी जर सेकंड व्यक्तीला प्लॉट विकला तर समजा त्यावेळेची किंमत आणि ज्या व्यक्तीने तो प्लॉट घेतला त्यावेळेची प्लॉटची किंमत, त्यातनं लीज होल्डवाल्यांनी जी घेतलेली अनामत रक्कम जी दिली होती प्लॉट घ्यायला ती लेस करून उरलेल्या ह्याच्यावर दहा टक्के ट्रान्सफर फी घेत होते. परंतु त्यानंतर परत सेकंड व्यक्तीने तिसऱ्या व्यक्तीला प्लॉट विकल्यानंतर तिसऱ्या व्यक्तीकडनं ट्रान्सफर फी घेताना आजची किंमत समजा अठ्ठेचाळीस लाख आहे आणि सेकंड व्यक्तीने घेताना त्याची प्लॉटची किंमत तीस लाख होती आणि लीज होल्डरवाल्यांनी वीस हजाराला प्लॉट घेतलाय, तर मग हे वीस हजार आणि हे तीस लाख रुपये मायनस करून अठ्ठेचाळीस लाखातनं अठरा लाखावरच ट्रान्सफर फी दहा टक्के आकारली जात होती. हे दोन हजार चोवीस पर्यंत प्राधिकरणाने pcmc करत होतं. pcmc कडे दोन हजार एकवीस ला हा व्यवहार हे प्राधिकरण गेल्यानंतर त्यांनी पण याच पद्धतीने ट्रान्सफर फी लोकांकडनं घेतली होती, नागरिकांकडनं. परंतु दोन हजार पंचवीस ला एक साहेब आले, त्यांनी त्या पोस्टवर आल्यानंतर आधिमूल्य जे आहे फक्त लीज धारकाचंच मायनस करायचं आणि मधल्या माणसाचे ट्रान्सफर केले त्याच्याकडनं जे दहा टक्के फी घेतली तीस लाखावर तर तीस लाख रुपये ते मायनस नाही करायचे आणि डायरेक्ट फक्त जे आजची किंमत अठ्ठेचाळीस लाख रुपये त्यातनं फक्त दहा हजार रुपये फक्त मायनस करायचे आणि परत ट्रान्सफर फी डबल तुम्ही घेताय दहा टक्क्यांनी. ही तुमची पद्धत चुकीची आहे. त्यांनी ती आत्मसात आणली आणि लोकांना पैसे भरायला लागलेत. असे सहा महिन्यापासून लोक पैसे भरतात, हे काही लोक कोर्टात सुद्धा गेलेले आहेत. परंतु हा विषय एकदम चुकीचा असून त्याच्यावर निर्णय घ्यावा यासाठी मी माननीय अजितदादा पवार आणि माननीय आमदार अण्णासाहेब बनसोडे यांना पत्र दिलं. दादांनी इमिजिएट लगेच आयुक्तांना ते पत्र दिलं, त्याच्यावर कारवाई करायला सांगितली. आयुक्तांनी लगेच कोळप सर आणि भवरे साहेबांना बोलून त्याच्यावर लगेच कारवाई करायला सांगितली. आणि तो पहिले जे करत होते ते सगळे I S officer होते P C M P C N D टीला, ते ते बरोबर योग्यच करत होते ना, I S officer होते ते पण. आणि P C P C P C M C मध्ये आलेले पण साहेब लोक होते, जोशी साहेब होते, त्यांचा अजून दोन तीन साहेब लोक होते, ते पण I S officer लेवलचेच होते, त्यांनी ते बरोबर केलं होतं. पण नंतर आलेल्या व्यक्तीने असं चुकीचं काम करणं हे एकदम चुकीचं आहे.
आता तुम्ही थेट दादांना भेटला, यावर कशा पद्धतीने मार्ग काढलेला आहे, कुठल्या अधिकाऱ्यांची दादांनी कानउघडणी केली या संदर्भात,
दादांनी लगेच आयुक्तांना हे देऊन आयुक्तांना सांगितलं की ते अधिकाऱ्यांमार्फत इमिजिएट हा प्रस्ताव व्यवस्थित दुरुस्त करून घ्यावा आणि याचा निर्णय लागला पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
म्हणजे काय अपेक्षा आहे तुमची, कधीपर्यंत लागेल हा निर्णय?
माझ्या हिशोबाने हा आता मी त्यानंतर कोळप सर आणि भवरे साहेबांशी बोलणं झालं, ते म्हणले की कमीत कमी एक एक दीड महिन्याच्या आत मी हा विषय व्यवस्थित मांडून करून घेतो. आयुक्त साहेबांनी त्यांना तसं सांगितलेलं आहे आणि माझ्या मते एक दोन महिन्यात जर झालं तर P C M C ला कमीत कमी एक सेक्टर ते एक्केचाळीस सेक्टर असे प्राधिकरणाचे सेक्टर आहेत आणि हजारो लोकांचे फ्लॅट आहेत की पहिल्याने विकले दुसऱ्याला, दुसऱ्याने विकले तिसऱ्याला. जर ही ट्रान्सफर फी जर जुन्या पद्धतीने घेतली तर शासनाला करोड रुपये भेटतील आणि जर हा विषय जर प्रलंबित राहिला, जर नाही केलं तर हजारो लोकांचे फ्लॅट ट्रान्सफर होणार नाही आणि त्या लोकांना जर प्लॉट ट्रान्सफरच झाले नाही तर त्यांना डेव्हलपमेंट करता येणार नाही आणि डेव्हलपमेंट करता नाही आलं तर त्या लोकांना शंभर वर्ष जरी झाले तरी त्या जुन्या पडत्या ह्याच्यातच राहायला लागेल फ्लॅटमध्ये. त्यामुळे हा ट्रान्सफरचा विषय एकदम महत्वाचा आहे, त्याच्यावर निर्णय व्हावा आणि सगळ्या फ्लॅट धारकांना आणि प्लॉट धारकांना त्याचा हे मिळावा.
निश्चित आपण पाहतोय हा प्रश्न अतिशय महत्वाचा होता, याच्यावर कुठेतरी मार्ग निघेल अशी अपेक्षा तुम्ही देखील व्यक्त केलेली आहे. अजून एक विषय होता एम आय डी सीचं नेमकं काय प्रकरण होतं, त्यावर कशा पद्धतीने मार्ग निघेल?
अजून एक विषय असा होता, एम आय डी सीचा होता. एम आय डी सी कडनं प्लॉट घेताना रिअल इस्टेट टायकून हे काय करतात माहिती आहे का, की हे प्लॉट घेताना पैशावाले असून हे लोक प्लॉट घेताना उद्योगाचे खोटे पेपर सादर करतात, एम आय डी सी कडनं प्लॉट मिळवतात, प्लॉट मिळवल्यानंतर ते कम्प्लिशन घेतात, बांधकाम करून कम्प्लिशन घेतात, पण कम्प्लिशन नंतर उद्योग करत नाही आणि ते सरळ तीस ते पस्तीस रुपये स्क्वेअर फूटचा रेट आहे आणि त्या रेटनी सरळ दुसऱ्या लोकांना उद्योग गरजू उद्योगांना रेंटनी देतात. ऍक्च्युली यांनी जर असे प्लॉट घेऊन जर रेंटनी दिले तर गरजू उद्योगांना मग प्लॉट मिळणार नाही आणि गरजू उद्योग आहे ना आज विनाकारण रेंट भरतात ते तीस तीस लाख रुपये, ते जर त्यांना प्लॉट मिळाला तर आज हे तीस लाख रुपये जे रेंट महिन्याला भरतात ते ते त्यांच्या बिझनेसमध्ये लावून आज बिझनेसची उन्नती होईल आणि त्यांनी जर बिझनेसची उन्नती झाली तर कामगारांना काम मिळेल आणि यातून महाराष्ट्र शासनाचं पण उत्पन्न इन्कम टॅक्स होईल.
मग यावर यावर उपाय म्हणून अजितदादांनी काय निर्णय घेतला?
याच्यावर अजितदादांनी लगेच त्यांच्या पी एन कडे लेटर देऊन त्याच्यावर रिमार्क देऊन सीओ साहेबांना बॉम्बेला सीओ साहेबांसाठी ते लेटर दिलेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावर आदेश करायला सांगितलंय की अशा रिअल इस्टेट टायकूनांना प्लॉट देण्यात नाही यावे आणि असे प्लॉट जर दिले असेल आणि रेंटनी हे केलं असेल तर ते जप्त करण्यात यावे.
हा निर्णय फक्त पुण्यापुरता मर्यादित राहणार का संपूर्ण महाराष्ट्रात याचा इम्प्लिमेंट?
नाही, हा हा निर्णय आज जर दादांनी केला तर पूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे एम आय डी सी आहे पूर्ण महाराष्ट्रभर याचा फायदा होणार आहे आणि दादांनी त्याच्यात हस्तक्षेप घेतलेला आहे आणि दादाच हे करू शकतात. आणि असं यासाठी माननीय आमदार साहेब अण्णा बनसोडे यांनी पण पुण्याच्या याला आणि सीओंना उपाध्यक्षांचं त्यांचं लेटर पाठवलेलं आहे, त्यांच्या मार्फत पण हे चालू आहे आणि हे व्हावं, कारण गर नाही तर आपल्या महाराष्ट्रातल्या गरजू उद्योगांना प्लॉट न मिळता पैशावाल्यांना हे रिअल इस्टेट टायकूनांना प्लॉट जातील आणि ते रेंटनी बिझनेस करतील आणि आरामशीर फिरत राहतील.
निश्चित
याच्यावर निर्णय झालाच पाहिजे.
निश्चित आपण पाहतोय खरं तर हे संपूर्ण प्रकरण जे आहे प्राधिकरणचं असेल, एम आय डी सीतील काही विषय असतील ते स्वतः अजितदादांनी मार्गी लावलेले आहेत. जे ह्यामध्ये जे व्यावसायिक आहेत जे खोटे कागदपत्र दाखवून एम आय डी सीची जागा घेऊन त्याचा गैरवापर करतात त्यांच्यावर देखील कारवाई करण्याचा इशारा स्वतः अजितदादांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज पिंपरी चिंचवड.